दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर दहावी आणि बारावीचे विद्यार्थी तसेच त्यांचे पालक दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षांच्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. दरम्यान आता बोर्ड परीक्षेच्या निकालाच्या संदर्भातच एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तर यामध्ये आता बारावीच्या निकालाची तारीख जाहीर झालेली आहे. महाराष्ट्रातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. खरे तर दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा झाल्यानंतर आता लाखो विद्यार्थ्यांच्या नजरा निकालाकडे लागल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावी आणि बारावी परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात पार पडल्या आहेत. दहावी आणि बारावीची परीक्षा होऊन एक महिना झाला. परीक्षा झाल्यानंतर आता निकाल कधी लागणार याची उत्सुकता विद्यार्थ्यांसह पालकांमध्येही आहे. अशातच दहावी आणि बारावी परीक्षेच्या निकालाच्या तारखेबद्दल महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दहावी बारावीच्या निकालाबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. दहावी आणि बारावीचा निकाल येत्या 15 मे पर्यंत जाहीर होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. बोर्डाकडून दहावी आणि बारावीच्या निकालाची तयारी जोरदार सुरू आहे. पेपरची तपासणी अंतिम टप्प्यात आहे. अशामध्ये निकालाची येत्या 15 मे रोजी दहावी आणि बारावीचा निकाल लागणार असल्याचे सांगितले जात आहे. महाराष्ट्र बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी शक्यता वर्तवली आहे. साधारणतः बारावीचे निकाल हे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि दहावीचे निकाल हे जूनच्या पहिल्या आठवड्यात लागतात. मागच्या वर्षी बारावीचा निकाल 21 मे रोजी लागला होता, तर दहावीचा निकाल 27 मे रोजी जाहीर झाला होता. पण यावर्षी दहावी आणि बारावीचा निकाल लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकाल पाहण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांनी तयार राहावे असे सांगितले जात आहे. दहावी आणि बारावीचा निकाल तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. यासाठी विद्यार्थ्यांकडे त्यांच्या हॉल तिकिटाचा नंबर असणे आवश्यक आहे.